नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की गणपतीला एक बहीणही आहे? हो, गणपतीला बहीण आहे आणि गणपतीच्या बहिणीचे नाव अशोक सुंदरी आहे. ती भगवान शिव आणि देवी पार्वती यांची कन्या असून कार्तिकेयाची धाकटी बहीण आहे. भगवान शिवशंकर आणि देवी पार्वती यांना तीन अपत्ये होती. त्यापैकी Ganesh आणि कार्तिकेय हे सर्वांना माहीतच आहेत, पण त्यांना अशोक सुंदरी नावाची एक मुलगीही होती हे खूप जणांना माहीत नाहीये. भगवान गणेशाला asok sundari नावाची एक बहीण आहे, जी भगवान शिव आणि देवी पार्वती यांची कन्या आहे. एकदा पार्वती देवीला खूप एकटे वाटू लागले. ती दुःखी झाली. तेव्हा तिने कल्पवृक्ष नावाच्या झाडाखाली बसून इच्छा व्यक्त केली आणि त्यातून अशोक सुंदरीचा जन्म झाला. मित्रांनो, पौराणिक संदर्भानुसार कल्पवृक्ष हे असे झाड आहे की ज्याच्याकडे आपण काही मागितले तर ते आपली इच्छा पूर्ण करते. म्हणून त्या झाडाला कल्पलेले पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष म्हणतात. मित्रांनो, अशोक सुंदरी ही ganpati आणि कार्तिकेयची लहान बहीण आहे. अशोक म्हणजे दुःख दूर करणारी आणि सुंदरी म्हणजे सुंदर, म्हणून तिला सुंदर आणि दुःख दूर करणारी देवी असे नाव मिळाले. मित्रांनो, काही परंपरामध्ये विशेषतः महाराष्ट्रात गणेशाची गौरी हीच बहीण आहे असे मानले जाते आणि Ganesh उत्सवामध्ये गौरीच्या दोन मूर्ती गणेशासोबत दाखवल्या जातात. गौरी हे पार्वतीचेच एक रूप आहे. मित्रांनो, आख्यायिकेनुसार पार्वती मातेचा एकटेपणा आणि दुःख घालवण्यासाठी कल्पवृक्षापासून अशोक सुंदरी हिची निर्मिती झाली. अर्थात शिव आणि पार्वती यांच्या मिलनातून हिचा जन्म झालेला नाही. पार्वती मातेला सुखी म्हणजे प्रसन्न करण्यासाठी हिची निर्मिती झालेली आहे, म्हणून तिचे महत्त्व आपल्याला समजते. ही देवी दिसण्यात अत्यंत सुंदर आणि विलोभनीय असल्यामुळे सुंदरी हा तिच्या नावातील दुसरा शब्द येतो. धन्यवाद मित्रांनो. मी शनी चौधरी. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा.